शिंदे गटाचे शिवसेना खासदार प्रतापराव जाधव यांनी चौथ्यांदा शिवसेना पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज खासदार प्रतापराव जाधव यांनी महायुतीच्या नेत्यांसमवेत आपला उमेदवारी अर्ज buldhana लोकसभेसाठी दाखल केला आहे. महाराष्ट्रातील buldhana Lok Sabha मतदारसंघात शिवसेनेचा दावा आहे. शिंदे गटातील शिवसेना खासदार प्रतापराव जाधव यांना पक्षाने चौथ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानुसार जाधव यांनी आज महायुतीच्या नेत्यांसमवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. खासदार जाधव यांच्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, डॉक्टर संजय कुटे, संजय गायकवाड, आकाश फुंडकर आणि श्वेता महालेही उपस्थित होत्या. महायुतीमध्ये विभागणीकरांनी अर्ज भरण्याचा प्रकार असल्याचे जाधव यांनी सांगितले. विजय शिंदे यांनीही अर्ज भरल्याची माहिती उशिरा मिळाल्याचे त्यांनी नमूद केले. अशा प्रकरणी वरिष्ठ पातळीवर चर्चा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. buldhana Lok Sabha मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला सुटलेला आहे. मी आज महायुतीचा शिवसेनेचा अधिकृत अर्ज जोडलेला आहे, असे जाधव यांनी सांगितले.
महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते, बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील, सर्व महायुतीचे सा आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख, जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. नाही, मला ते रात्री उशिरा माहीत झालं. आज अर्ज भरण्याची गडबड होती, चर्चा होईल आणि त्यांनी तो त्याचा अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील, आमच्याशी करतील, पण तसं काही अडचण येणार नाही, कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे. buldhana Lok Sabha मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे. नाही, तो त्यांचा झालेला गैरसमज होता. आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते, कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरले होते.
आपली लढत कोणासोबत होती?
विजय विजयराज शिंदेचा हा दबाव टाकण्याचा एक प्रयत्न होता असं वाटतं?
नाही, असं काही वाटत नाही.
आपली लढत कोणासोबत होती?
आता हे आठ तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज राहतात.